नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
ASHTI तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या मयत कुटुंबियांच्या घरी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी भेट देत सांत्वन केलंय. धामणगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे मुस्लिम समाजाचा तरुण अफरोज बशीर बागवान या तरुणाचं अकाली निधन झाल्याची अतिशय वेदनादायी घटना घडली आहे. धामणगाव येथील भीमनगर इथे झालेल्या घराची नुकसान पाहणी केली आहे. सरकारने झालेल्या शेतीचे पंचनामे तात्काळ करून आणि मयत झालेल्या कुटुंबाला तात्काळ मदत जाहीर करावी असं मयत कुटुंबांच्या घरी जाऊन त्यांना धीर देताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. Tejwarta प्रतिनिधी धामणगाव ASHTI.
पुढे पुढे येऊ नका, पुढे येऊ नका, सगळे त्यांना येऊ द्या.
समोरून पडला कोपऱ्या समोरचा कमान तिथून पडला खाली. पाणी पाणी इथं पाणी आपल्या पायापाशी. तिकडं पूर्ण पाणी होतं, इथं पायापाशी पाणी होतं. इथे डिप्या खाली वाहून गेल्या, तर पूर्ण पाणी होतं.
आतापर्यंत ही पाणी कधीच नाही आलं.
हॉटेल मंदिरातून पाणी चालू झालं.
पन्नास वर्ष तेवढं पाणी पाऊस नाही आलं.
इकडे
इकडून रस्ता आहे का?
हा,
साईबाबा.
इथून पाणी आमच्या घराने शिरलं, आमच्या धान्य धुन्य सगळं वाटोळं झालं.
सकाळी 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 दोन दिवस पूर्ण जेवण दिवस केला.
दोन दिवस झाले आम्हाला जेवण घालते ते. दोन दिवस झाले. हा, दोन दिवस हे काय आज बघुले दारातच आहे.
दोन दिवस सकाळी सारे बोलून पंचनामे करून घेतले. तलाठी तलाठी ग्राम तलाठी ग्रामसेवक नाही, नाही, गेले
दिले जेवणाची जेवणाची सोय दोन दिवस झाले करीत. पाणी आलंय तसे आमची सरपंच जेवणाची सोय करते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.